नमस्कार मैत्रिणींनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे की अभि आणि शशिकांत त्यांच्या टीमबद्दल बोलत असतात की घरामध्ये ना दोन टीम आहेत आणि आपल्या टीममध्ये स्ट्रॉंग बनवण्यासाठी मी एका व्यक्तीला घेतोय. मग अभि म्हणतो की काका कोण आहे ती व्यक्ती? शशी म्हणतात की मयुरी. बघ मयुरीची कशी हालत बेकार केली होती आणि तिला जेव्हा आधाराची गरज होती ना तेव्हा आपल्या घरच्यांनी तिला सांत्वन दिलं नाही. आता तिच्या डोक्यामध्ये राग असेल, मग आपण तिला आपल्या बाजूने वळवूया आणि तिला तिला मध्ये घेऊन आपण असा प्लॅन करू ना की ज्याच्यामुळे रमा आणि अक्षय हरतील. आता इकडे ते प्लॅन करत आहेत मधु मयुरीला आपल्या टीममध्ये घेऊन स्ट्रॉंग बनवण्याचा. तर प्रेक्षकांनो, आता होळी आलेली आहे. शशी आणि अभिजित असा प्लॅन करतात की होळीमध्ये विघ्न आणणार आहेत. तर पुढे आता अक्षय आणि रमा माहेरी गेले होते रमाच्या, तेव्हा आता अक्षय गपचूप तिथे आला होता रमाच्या रूममध्ये आणि एक लाख रुपये रमाच्या आईला दिलेसुद्धा होते. ही गोष्ट रमाला खूप नंतर कळते. मग अक्षयला ती म्हणू लागते की हे कपाट ओपन होतं, कोणी इथे आलं होतं का? अक्षय म्हणतो की मीच होतो. जेव्हा तुझ्या आईला पैशांची गरज आहे हे मला कळलं तेव्हा मी एकटाच आलो आणि एक लाख रुपये तुझ्या घरच्यांना दिले, कारण तसं करणं मला योग्य वाटलं आणि तुला मी सांगितलं नाही कारण तू मला एक लाख रुपये देऊ दिले नसते. तुला बिझनेस करायचं पडलं आहे रमा, मला माहीत आहे, पण एक लक्षात ठेव, आपण बिझनेस नंतरसुद्धा करू शकतो. आता खरं तर आपण प्रेमाचा मुरंबा आपला कंटिन्यू करूया. आता रमा खूप इमोशनल होते, तिला बरंही खूप वाटतंय आणि टेन्शनसुद्धा आलं आहे आणि अक्षयने मदत केल्यामुळे ती खूप खुश होते. अक्षय म्हणतो की मी तुला असं एकटं नाही सोडू शकत रमा, जिथे तुला गरज आहे तिथे मी सपोर्ट करणारच. आता अक्षय सपोर्ट करतोय म्हटल्यावर रमा खूप खुश होते आणि त्याला मिठी मारते आणि म्हणते की तुम्ही मला असा सपोर्ट करत राहा, तुम्ही मला आधार देताय म्हटल्यावर मी खूप निश्चिंत आहे, मला कोणत्याच गोष्टीची काळजी वाटत नाही. मग आता पुढे अक्षय रमा बोलत असतात की उद्या होळी आहे रमा, तू काय घालतीस, तुला सफेद कपडे घालावे लागतील हा रमा, कारण आपण होळी अशी सेलिब्रेट करूयात ना की मी तुला फक्त रंग नाही तर प्रेमाचा रंग लावणार आहे. मग रमा म्हणते की अहो असं भलतं सलतं काही करू नका, उद्या तिथे सर्वजण असणार आहेत. मग अक्षय म्हणतो की मग मग काय झालं, तू माझी बायको आहेस ना, मी तुला रंग लावणारच, मी काय करायचं ते बघ उद्या. मग आता रमा म्हणते की म्हणजे तुम्ही काय करणार आहात, असं असं भलतं सलतं करून मला लाजवू नका, मग मीही बघते तुम्ही काय करताय, असं कोणत्या पद्धतीचा रंग लावताय तुम्ही मला. अक्षय म्हणतो की तू बघच उद्या काहीतरी वेगळं करणार आहे मी. मग रमा म्हणते की अच्छा असं आहे का, मग ठीक आहे, मीही पाहते तुम्ही मला कसा रंग लावतात ते. आता सर्वजण सफेद कपडे घालून एन्जॉय करत असतात, नाचत असतात. तर मग आता अक्षय आणि रमासुद्धा सफेद कपडे घालून तयार झालेले आहेत. आता रूममध्ये अक्षय रमाला पकडतो आणि म्हणतो की मी तुला रंग लावायला आलो आहे रमा, आता काय करशील, मी तर तुला प्रेमाचा रंग लावणारच. तर रमा आता खूप घाईघाईमध्ये अक्षयचा हात सोडते आणि पळायला लागते आणि म्हणते की तुम्ही आणि मला रंग लावताय, मीही बघते तुम्ही मला कसं रंग लावता ते, आणि तिथून जोरात बाहेर पळते. आता रमाच्या मागे अक्षयसुद्धा पळत पळत बाहेर आलेला असतो. तर आता तो फायनली रमाला रंग लावतोच. तर मग इकडे शशी आणि अभिनय प्लॅन केलेला असतो की यांची होळी आज पूर्ण होऊ द्यायची नाही. तर मग प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका मुरंबा. आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.